आता तुम्ही किती वेळा दिवस चालता आळंदीत?
आता आम्ही आज आम्हाला 4 दिवस झाले.
कुठून निघाले तुम्ही?
आम्ही खोपोलीशी निघालो.
खोपोलीशी निघाले काय?
हा.
तुम्हाला कसं वाटतंय दिंडीत चालून?
आम्हाला छान वाटते.
काय आनंद?
आनंद आम्हाला पांडुरंगाने सांगितले, नाचा केला, खा पी, मस्त मजा करा, पण आमची वारी करा.
हा काय?
किती वर्ष वारी करता?
आम्हाला आता 24 वर्ष झाली.
24 वर्ष वारी करता काय?
हा, पायी वारी.
पायवारी.
तुमचा 24 वर्षाचा काय आनंद थोडाफार?
आमचा आनंद सगळं आम्हाला काय सगळं असं तसं लुटलो आम्ही आनंद.
गगनात मावे
सगळा नाही, पण काय तुम्हाला 24 वर्ष काहीतरी अनुभव आले असतील काय?
गगनात मावे ना.
असं आमचं पाय बी दुखायचे ते सगळं बंद झालं.
हा काय?
हा, ह्योच आमचा आनंद.
संधिवात गेला.
हा, सगळा थकावा गेला, झटका यायचा तो गेला, आमचा देवाने सगळा घालवलाय.
सगळं घालवलं.
हा, मला आता 24 वर्ष वारी केली, आमचा सगळा टकावा गेला.
हा, व्यवस्थित बोल, व्यवस्थित एकदम.
आमचा म्हणजे असा काय वयाचा आजार पण तो पण राहिला नाही, तो पण गेला.
वया बियाचं नाही. काय तू सांग.
हो, आमचं सगळं आजार पण.
हा, स्पष्ट भाषेत बोल.
हो द्या. आता आई तुम्हाला काय अनुभव? अरे थांब ना, मला विचार दे आता किती दिवस चालता तुम्ही, कसं वाटतंय दिंडीत चालून?
आमच्या दिंडीमध्ये कोण तंबाखू खायचा, मशिनी लावायचा, सगळ्यांचं लेशन बंद झालेलं आहे.
व्यसन नाही, व्यसन.
व्यसन हा सगळं बंद झालेलं आहे.
हा, व्यसन. हा.
हा, आमच्या महिला मंडळ सगळ्या अगदी व्यवस्थित आहेत.
आणि नवीन शिकलेत काय याला?
हा, अजून काय आता, अजून काय?
तुमचं कसं जेवाय बिवायची सोय कशी आपल्या दिंडीत?
आमची जवाबियाची सोय अगदी आनंदाने,
एक नंबर
नाश्ता
नाश्ता पण चांगला असतो,
टायमात.
सगळं ते?
छान छान.
हा.
हा, सगळा खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतंय, बोल ना.
आई का ऐकते ना, 2 मिनिटं. अ, आई का 2 मिनिटं वाला जरा तुम्हाला.
आबा, ही पवारांची वहिनी,
आई, आता तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच वारीला आल्यात, तर तुम्हाला वारीतला आनंद कसा वाटतोय?
छान वाटतो.
आम्हाला खूप छान वाटतंय. पहिल्यांदाच पायीवारी केली आम्ही, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आणि खूप छान छान वाटतंय.
हा. इथं आता आपल्या दिंडीत सोय कशी?
मस्त, छान आहे, छान आहे.
चहा नाश्ता?
एकदम उत्तम प्रकारे सोय आहे. गरम पाण्याची, थंड पाण्याची सगळी सोय उत्तम प्रकारे आहे.
सगळी सोय आहे.
हा, चालतं नाही काही दिवसभर तुम्हाला त्रास?
काय नाही, काय नाही, काही नाही. खूप छान वाटतं सगळा बाहेरचा निसर्ग पाहून.
चालताना पाय पुढे जातात.
ठिकाण
आता आपला कुंड मला स्पॉट आहे.
टाकू नको जा युट्यूब.
हा कुंड मला आपला स्पॉट आहे.
टाकू नको हा?
हा.
ए,
अरे पण माझा लटा पगार गेला नको.
टाका लटर भेटल भेटला का? हा, बाबा कुठे गेले आपले?
बाबा तिकडे चालतायत पायवारीत.
हा.
हा.
पण ह्यो कुठला दादा ह्यो?
हा. ते दादा कुठले?
हा?
हा, टेम्पोवाला त्याचं काय?
नाव काय याचं?
प्रमोद लांबे.
हा, प्रमोद लांबे आहे ना, तो पण आमची सगळ्यांची सेवा करतो.
लांबे दादा.
कुणाचे कपडे टाकायचे का गाडीत, कोणाचे बोचके टाकायचे का, हा खूप खूप आम्हाला आनंद होतो हो सांभाळून.
हा, सगळ्यांना सांभाळून घेतात, सगळ्यांना थंड पाणी, गरम पाणी, सगळ्यांना व्यवस्थित देतात.
आणि आमचं घाडगे आहेत ना, घाडगे, ते पण मागं पुढे लोकांना सगळ्यांना बघतात असं.
हा.
हा, बघतात ना.
हा, आणि ती मुक्ताई आहे ना, लाडबाबांची नात, ती पण सगळ्यांच्या छान छान लक्ष ठेवते.
हा हा.